नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कामठा गावाने एक आदर्श उदाहरण घालून दिलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येथे डीजे मुक्त आणि शांततेत साजरी करण्यात आली आहे. विविध जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन दिलेला हा एकोपाचा संदेश संपूर्ण मराठवाड्यात कौतुकाचा विषय ठरला आहे.
अर्धापूर तालुक्यातील कामठा गावात जवळपास 12,000 लोकसंख्या असलेल्या वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे डीजे मुक्त जयंती साजरी करण्यात आली. गावात सुमारे 25 ते 26 जाती धर्मांचे नागरिक राहतात आणि सर्वांनी एकत्रित येऊन शांततापूर्ण वातावरणात जयंती उत्सव साजरा केलाय. गावकऱ्यांच्या या उपक्रमाचे नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अभिनाश कुमार यांनी विशेष कौतुक केले आहे. अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, API Vishnukant Karade आणि पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले यांच्या वतीने जयंती मंडळाचे अध्यक्ष आणि गावातील सरपंच व प्रतिष्ठित नागरिकांचा पुष्पगुच्छ व हार घालून सत्कार करण्यात आला. जयंती मंडळाचे अध्यक्ष संजय शंकरराव गव्हाणे तसेच उपाध्यक्ष दिनेश मारोतराव गव्हाणे आणि इतर अनेक कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेत मोलाचे योगदान दिले आहे. गावातील विविध उपक्रम राबवत शांततेच्या मार्गाने ही जयंती साजरी करण्यात आली आहे, ज्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कामठा गावाचा हा उपक्रम संपूर्ण मराठवाड्यासाठी आदर्श ठरला आहे. गावकऱ्यांनी दाखवलेला हा एकोपाचा आदर्श इतर गावांनाही प्रेरणा देणारा ठरत आहे.
सत्कार करण्यात आला, नेमकं काय कारण आहे?
नेमकं कारण साहेब असं आहे की गेल्या 21 तारखेला 21 एप्रिलला आदरणीय आमचे कराळे साहेब शांतता बैठकीसाठी आले होते. त्या बैठकीमध्ये साहेबांनी आवाहन केलं प्रशासनाच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं किंवा एक काहीतरी वेगळा उपक्रम राबवा. त्याचे मानस त्यांनी दाखव एक मनोगत व्यक्त केलं किंवा डीजे मुक्त जयंती झाली पाहिजे असं माझं मत आहे. मग त्याच्या प्रतिसादाला एक उत्तर म्हणून आम्ही हा उपक्रम राबवला आणि हा कार्यक्रम घडवून आणला.
अंदाजे त्या गावची लोकसंख्या किती टोटल?
गावची लोकसंख्या जवळपास 10 ते 12 हजाराच्या घरात आहे. गावामध्ये जवळजवळ 27-28 जमातीचे लोक राहतात. त्यांनी सुद्धा अतिशय अतिशय शांत चित्तानं आपला कार्यक्रम हजर म्हणजे उपस्थिती दाखवली. शांतचित्तेने गावामध्ये मिरवणूक काढली, सगळे सहभागी झाले होते. त्याबद्दल गावकऱ्याच्याही जे काही अभिनंदन करावं तेवढं कमी आहे साहेब.
बाबासाहेब यांच्या जयंतीनिमित्त काय काय उपक्रम केला, ते काय कारण?
उपक्रम म्हणजे महत्वाचा उपक्रम बरेच आम्ही छोटे मोठे कार्यक्रम केले, परंतु एक डीजे मुक्त जे कार्यक्रम केला तो प्रशासनाच्या वतीनं येणं किंवा इतर जे काही ज्येष्ठ लोक आहेत, जे काही समजदार आहेत, तज्ञ सुज्ञ माणसं आहेत, त्यांना आम्हाला शाबासकीची थाप दिली. शेकडो फोन आले, म्हणजे असे बराचसा काही त्याचा आनंद लोकांना झालेला आहे.
तरुण पिढीसाठी काय सांगणार?
तरुण पिढीसाठी मला एवढं सांगायचं की जे बाबासाहेबांनी सांगितलं की वाचून नाही नाचून नाही तर वाचून जयंती साजरी करा.
जयंती बाबासाहेबांची करायची असेल तर बाबासाहेबाच्या पायीक होऊन बाबासाहेब विचार घेऊनच जयंती साजरी करावं, असं मी एक आव्हान, एक विनंती येणाऱ्या लोकांना करेल, येणाऱ्या पिढीला करणार, तरुणांना करणार आहे.
तुम्ही कोण आहात जयंतीचे?
मी जयंतीचा अध्यक्ष आहे आणि अध्यक्ष जरी असलो, एक माझ्यापेक्षा फार वडील माझ्यासोबत माणसं आहेत. एक कमी वयाचा माणूस, त्यांनी मला जो सन्मान दिला, माझ्यासोबत ज्येष्ठ आहेत, त्याच्या सहकार्याशिवाय हा उपक्रम आपण पुढे समोर नेऊ शकलो नाही. त्यांच्यासोबत पोलीस प्रशासनाचे कराळे साहेब असते, त्यांचे सहकार्य पूर्ण होते. या सगळ्याच्या सहकार्यानंच हा कार्यक्रम समोर गेलेला आहे. आमचे मित्र आहेत, हाजीबाई आहेत, ते सुद्धा गावातून प्रतिष्ठित नागरिक म्हणून आमच्यासोबत आमच्या पाठीशी होते. त्या सगळ्यांनी मिळूनच हा कार्यक्रम केलेला आहे गावातल्या सर्व.
कदम साहेबांनी सत्कार.
आणि विशेष म्हणजे आज जो काही आमचा सत्कार झाला अर्धापूर पोलीस स्टेशनमध्ये, आदरणीय आमचे कदम साहेब आहेत, चंद्रशेखरजी कदम साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, यांनी सत्कार केला. त्यांचेही आम्ही आभार व्यक्त करतो आणि माननीय SP साहेब नांदेड जिल्हा यांचेही आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला एवढा मोठा सन्मान दिला, एवढा मोठा जे काही आमच्याबद्दल सन्मानात.
कामठा ग्रामस्थांनी इतकी चांगल्या प्रकारे जयंती साजरी केली की नांदेड जिल्ह्यामध्ये एक वेगळा आदर्श प्रस्थापित केला की आम्ही नाचून नाही तर वाचून जयंती साजरी करणार आणि यानंतर गावामध्ये कुठल्याही प्रोग्राम असो त्यामध्ये आम्ही डीजे वाजवणारच नाही हा संकल्प घेतला आणि त्या पद्धतीनं उक्तीप्रमाणे कृती केली आणि डीजे मुक्त जयंती अतिशय आनंदात वातावरणात केली. मला सांगायचं असं आहे की पूर्ण नांदेड जिल्ह्यामधील सर्व ग्रामस्थांना की तुम्हीसुद्धा डीजे मुक्त जयंती साजरी करावी, कारण डीजेकडून एकही फायदा नाही, नुकसानही नुकसान आहे. म्हणून डीजे मुक्त, डीजे संस्कृती मुक्त करावी असं पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
कामठा गावाने डीजेचा गोंगाट टाळून संस्काराची गोडी आणि एकतेचा आदर्श घालून दिला आहे. अशा शांततेच्या आणि सन्मानाच्या जयंती साजरी करणाऱ्या गावाचा आदर संपूर्ण महाराष्ट्राला अभिमानाने करण्यास लावतोय.